नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. 2025 हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय. परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात 2025चं राशी भविष्य. रास राशी चक्रातली ही पहिली रास. विशेष म्हणजे यावर्षी मार्च 25 नंतर मेष राशीला श्री शनी महाराजांची साडेसाती सुरू होणार आहे, जी पुढील 7.5 वर्ष असणार आहे. परंतु पत्रिकेत जर शनी चांगला असेल तर साडेसातीचा त्रास तेवढा होत नाही, कारण साडेसातीमध्ये श्री शनी महाराज हे कर्मफलदाता आहे. त्यामुळे काळजी करू नका. श्री शनी महाराजांची उपासना आणि नीतिमत्ता साफ ठेवा, तुम्हाला त्रास होणार नाही. 2025मध्ये मेष राशींच्या मंडळींना आरोग्य दृष्टिकोनातून संमिश्र फळं मिळणार आहेत. ॲसिडिटी, डोकेदुखी यासारखे त्रास तुमचे वाढू शकतात. पोटाची काळजी घेणं फार गरजेचं आहे. कॉन्स्टिट्यूशनचे त्रासही तुमचे वाढू शकतात. त्यामुळं स्वतःच्या मनाने औषध घेणं हे तुम्हाला यावर्षी टाळायचं आहे. जी मंडळी शिक्षण इच्छुक आहेत त्यांच्या दृष्टीनं हे वर्ष अत्यंत उत्तम जाणार आहे. आणि ज्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जायचं आहे त्यांच्यासाठी बृहस्पतीची स्थिती ही खूपच अपेक्षेपेक्षा चांगलं फळ देणारी आहे. या काळामध्ये तुमच्या अध्ययनाचा स्तर हा अतिशय चांगला राहील. घरापासून दूर राहून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडासा होमसिकनेस येईल. त्याचबरोबर परदेशात शिक्षणाची इच्छा असेल किंवा परगावी तुम्हाला जायचं असेल तर त्या संधी देखील उपलब्ध होतील. व्यापारी जे मेष राशीचे आहेत त्यांना झुकेगा नाही साला ही प्रवृत्ती मात्र ठेवून चालणार नाही. व्यवसायामध्ये फटकळपणा किंवा पटकन बोलणं या गोष्टीवर नियंत्रण ठेवावं लागेल. तुमच्या कस्टमरशी बोलताना थोडीशी मवाळ भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. कारण नसताना केवळ तुमच्या बोलण्यामुळं मोठं काम जाण्याची शक्यता यावर्षी येऊ शकते. तुम्हाला नवीन ऑफिस, नवीन व्यवसायाच्या जागेमध्ये स्थलांतर करायचं असेल, नवीन प्रॉपर्टी घ्यायची असेल तर साडेसाती असली तरी 2025मध्ये हे तुम्हाला सहजासहजी प्राप्त होईल. प्रॉपर्टी वाढत असताना कर्ज तर काढावं लागतं, त्यामुळं शनीच्या साडेसातीमध्ये थोडंसं कर्ज वाढण्याची शक्यता आहे. पण कर्ज झालं तरी टेन्शन का घ्यायचं, कारण तुमचं इन्कमही होत राहणार आहे, तुमची प्रॉपर्टीही होणार आहे. त्यामुळे या खर्चाला ताळमेळ जर बसला नाही तर वाईट वाटून घ्यायचं आणि त्रास करून घ्यायचं काही कारण नाही. मार्च नंतर श्री शनिग्रहाचे द्वादश भावात जाणे हे काही मंडळींसाठी समस्या देणारे ठरू शकतं, परंतु तरीही कामाच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. नवीन नवीन काही करायचं असेल तर त्या संधीचं सोनं करायला तुम्हाला शिकावं लागेल. बऱ्याचदा मेष राशीचे लोक जाऊ दे, मरू दे, बघू अशा प्रकारचा विचार करतात. त्यामुळे व्यावसायिक जर असाल तर हा विचार मात्र तुम्हाला सोडायचा आहे. जी मंडळी नोकरी करतात त्यांच्या दृष्टीने सुरुवातीपासूनच मार्चपर्यंतची वेळ ही चांगली नाही. तसेच नंतरची वेळ काही प्रमाणामध्ये वरिष्ठांकडून काही समस्या निर्माण करू शकते. स्वतःहून मात्र तुम्ही नोकरी सोडायची गरज नाही. मे नंतर राहू ग्रहाच्या गोचरची अनुकूलता तुलनात्मक रूपामध्ये उत्तम परिणाम देण्याचं काम करेल, परंतु शनीची स्थिती पाहता अपेक्षेपेक्षा थोडीसं फळ कमी मिळणं किंवा अधिक मेहनत करण्याची आवश्यकता पडू शकते. तुमच्या नोकरीमध्ये बदल, बदली, प्रमोशन याचे योग देखील यावर्षी अचानक मनी ध्यानी नसताना येतील. ज्यांनी नोकरीसाठी प्रयत्न केले आहेत, सरकारी नोकरीसाठी जे ट्राय करतात त्यांना नोकरी नक्की मिळू शकेल. आर्थिकदृष्ट्या मेष राशीला हे वर्ष तसंच संमिश्र जाईल. मध्यापर्यंत भरपूर धनलाभ होतील. मध्यानंतर जबाबदाऱ्या वाढतील, प्रॉपर्टी खरेदी होईल किंवा गाडी खरेदी होईल, त्यामुळं कर्ज वाढेल. त्यामुळं इन्कम आणि खर्च यामध्ये ताळमेळ घालताना थोडीशी दमछाक होईल, परंतु काळजी करण्याचं कारण नाही, कारण कुठे ना कुठेतरी तुम्ही प्रॉपर्टीत किंवा तुमच्या सुखामध्ये वाढ केलेली आहे. धनसंचय करायचा असेल तर तुम्ही बिनधास्त राहा, हा काळ खूप चांगला आहे. म्हणजे जरी तुमचा इन्कम आणि खर्च यामध्ये ताळमेळ घालता आला नाही तरीसुद्धा आपण म्हणतो ना की घासातला घास बाजूला काढून ठेवण्याची सवय लावून ठेवा, म्हणजे तुमच्या आर्थिक कुवतीनुसार तुम्ही जे काही थोडं साठवून ठेवणार ते थोडं ना थोडं सेव्हिंग तुमच्या नक्कीच अडचणीच्या वेळात कामाला येईल. मेष राशींच्या मंडळीमध्ये उतावळेपणा हा एक तसा दुर्गुणच असतो. एखादी गोष्ट म्हणजे हवी म्हणजे हवीच, मग कधी कधी कारण नसताना ती घेतल्यामुळं घरामध्ये कबाडखाना निर्माण होतो. तुमचं कौटुंबिक आणि प्रेम जीवन या वर्षभरामध्ये अतिशय उत्तम राहणार आहे, परंतु मुळातच मेष राशीची मंडळी ही थोडी तडफदार असतात, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो. त्यामुळं इतरांशी बोलणं, इतरांमध्ये मिसळणं याचा कदाचित तुमच्या पार्टनरला राग येऊ शकतो, विनाकारण संशय येऊ शकतो. असं काही घडलं तर त्यावरती शांत राहणं गरजेचं आहे. जर पार्टनरला विश्वास पटणार असेल तसं वागणं देखील गरजेचं आहे, कारण संशयात्मा विनश्यती असं म्हणतात. त्यामुळं आपण संशय घेऊ नका आणि आपल्यावर संशय घेतला तरी त्याचं निराकरण करा. कुटुंबापर्यंत बरोबर लांबची ट्रिप करायची असेल तर उत्तरार्धामध्ये तुम्ही छान परदेशात देखील जाऊ शकता. तुमच्या मुलाबाळांवरती, कुटुंबावरती यावर्षी खर्च होण्याची शक्यता देखील आहे. या वर्षामध्ये मी तुम्हाला म्हटलं ना की खर्चाचं प्रमाण जरा जास्तीच असणार. 50च्या पुढचे असाल तर तुमच्या मुलाबाळांच्या विवाहाचे प्रश्न सुटतील. जर मुलांचे विवाह नुकतेच झाले असतील तर नातवंड पाहण्याचे योगही तुम्हाला किंवा नातवंडाबद्दल गुड न्यूज मिळण्याचे योगही 2025 मध्ये आहेत. विवाह इच्छुक मंडळींचे विवाह ठरतील. लव्ह मॅरेज ज्यांना करायचे त्यांचं लव्ह मॅरेज होण्यासाठीचा काळ हा अनुकूल आहे. तरीसुद्धा किरकोळ मतभेद साडेसातीच्या काळामध्ये जर विवाह होत असेल तर निर्माण होण्याची शक्यता असते. तसंच आपल्याला ज्याच्याबरोबर संसार करायचा आहे, ज्याच्याबरोबर तुम्ही प्रेम करता त्याच्याबरोबर फटकळ बोलणं, रागावणं या गोष्टींवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. यावर्षी भूमी, भवन, वाहन इत्यादीचं सुख मेष राशींच्या मंडळींना मिळणार आहे. शेतजमीन खरेदी करायची असेल तर बिनधास्त करा. नवीन व्यवसायात गुंतवणूक करायची असेल बिनधास्त करा. पार्टनरशिप करायची असेल तर बिनधास्त करा, पण जे कराल ते ऑन पेपर सिस्टमॅटिकली करा. इल्लीगल काही करू नका. सरकारी टॅक्सेशनची प्रक्रिया वगैरे यावर्षी नीट ठेवा, कारण साडेसातीमध्ये वस्तू खरेदी करताना किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल किंवा काही चुकीचे व्यवहार असतील तर त्याच्यावरती सरकारी कटकटी मागं लागण्याची शक्यता असते. यावर्षी आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आपण गणपती बाप्पांची उपासना नियमित करा. ह्या पूर्ण वर्षामध्ये तुम्हाला चतुर्थीचे उपवास करता येत असतील तर जरूर करा. गणपती अथर्व शीर्ष जर तुम्हाला रोज म्हणता आलं तर अतिशय उत्तम राहील. तुमच्या वास्तूमध्ये ऐश्वर्य नावाचा जे आपला स्प्रे आहे त्याचा वापर नियमित ठेवा, त्यामुळे घरामध्ये वातावरण आनंदी, शांत आणि सुगंधी राहील. मेष राशींच्या मंडळींनी आपल्या घराच्या बाहेर गणेशद्वार जरूर लावावे. तुम्हाला हे हवं असेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क करा. कोणत्याही गुरुवारी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा पिवळे बेसनाचे लाडू श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही दत्त महाराजांच्या किंवा संत महात्म्याच्या मंदिरामध्ये अर्पण करा. या वर्षभरामध्ये जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा कन्या भोजन करा. या वर्षभरामध्ये ज्यावेळेस देवी बसतात त्यावेळेस कन्यापूजन करा. मंदिरामध्ये नियमित जाण्याची सवय ठेवा. आंघोळ झाल्यानंतर एकदा का होईना देवाचं नाव घ्या. कोणती तरी आरती, भले गणपतीची, तुम्हाला जी आवडेल ती आरती देवासमोर उभे राहून करा. तुमचा रंग लाल असल्यामुळं राशीचा कपाळाला लाल रंगाचं ओलं कुंकू, गंध किंवा कुंकू स्वरूपामध्ये तुम्ही लावा. हे होतं मेष राशीचं 2025चं यावर्षीचं भविष्य. पुढच्या भागामध्ये वृषभ राशीचं भविष्य आपण पाहूयात. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.